नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, स्वागत करतो तुमचं डॉक्टर गॅलेक्सी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, आपण प्रिव्हियस मित्रांनो आशय शारीर या टॉपिकवरचं लेक्चर घेतलं होतं. त्या लेक्चरमध्ये आपण अ, जवळपास ऑल जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत किंवा पॉईंट्स आहेत ते आपण अ, पाहिले होते. जवळपास त्याची बघा एक क्विक रिवाई रिवाईज करू त्या पॉईंट्सला आपल्याला. अ, पहिल्यांदा व्याख्या पाहिली होती. अ, व्याख्या म्हणजे काय म्हणते की आशय हा अवस्था स्थान प्रदेश हा, म्हणजे जिथं अवस्था म्हणजे जिथं पोकळीयुक्त जागा आहे, तिथं वस्तीस्थान आहे, जिथं की द्रवस्थित असतात किंवा जिथं अवयवांची पोकळी जागा असते, that is आपला अ, आशय. तर त्याची उत्पत्ती कशी होते? तर उत्पत्तीवाला दुसरा पॉईंट होता. उत्पत्ती त्याची अशी होते की मित्रांनो आशया हा अभ्यास योगेन काय तर असा शब्द होता मित्रांनो, अभ्यास योगेन, तिथं हा शब्द इम्पॉर्टंट होता. आणि तिथं आपला वा वायू हा नित्य संचार करून आपला सततशील क्रिया करून तिथं आशय तयार करत करतो, म्हणून तिथं आशय या आशय शरीराची उत्पत्ती होते. ठीक आहे, उत्पत्ती पाहिली होती. त्याच्यानंतर संख्या पाहिली होती. संख्या काय होती मित्रांनो? पुरुषामध्ये सात, स्त्रियामध्ये आठ. स्त्रियामध्ये आठ कोणचे? तर एक हे आहे मित्रांनो आठवा गर्भाशय. तर आता वेगवेगळे मत आहेत. शारंगधरांनी अजून दोन हे पण सांगितले, स्तन्याशय आशय पण म्हणून सा त्यांनी म्हणलेलं आहे. पण आपण जेवढं स्टँडर्ड जेवढं सिलेबसला आहे तेवढं आपण घेण्याचा प्रयत्न करू आणि तो आपण प्रिव्हियस लेक्चरला एक्सप्लेन केलेला आहे जवळपास. त्याच्यानंतर संख्या झाली. आता आपण प्रकाराचा श्लोक पाहिला होता. मग आशय असतो वाताशय, पित्ताशय, श्लेष्माशय, रक्ताशय, आमाशय, पक्वाशय, मूत्राशय आणि गर्भाशय अष्टोह इति हा श्लोक प्रिव्हियस लेक्चरला आपण पाहिला होता. जस्ट आपण ओव्हरलुक केलं होतं की बाबा किती प्रकारचे कोणते आशय कोणामध्ये प्रेझेंट असतात हे आपण पाहिलं होतं. ठीक आहे, आता आपण या लेक्चरमध्ये मित्रांनो हे बघा, आजचं लेक्चर आपलं आशयावर शेवटचं असेल, म्हणजे जवळपास टॉपिक आपला संपण्यातच जमा आहे. तर आज आपण वन बाय वन एका एका आशयाची काय म्हणतात मित्रांनो डिटेल इन्फॉर्मेशन आज त्याचं पाहणार आहोत. जसं की मी तुम्हाला प्रिव्हियस क्लासमध्ये म्हणलं होतं की बाबा ह्या ह्या टॉपिकवर आपल्याला त्याचं कसं आपल्याला एक्सप्लेन करायचंय, तसं मी तुम्हाला एक ब्रीफ आयडिया दिलेली होती. तर आता आज आपण सुरू करूयात आशयाचे प्रकार. आशयाचे प्रकार. तर पहिला आशयाचा आहे बघा वाताशय. आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक आयडिया दिली होती प्रिव्हियस लेक्चरला की मी म्हणलं होतं की जो शब्द आहे आपल्याला शब्द वाचायचे आणि तो शब्द इटसेल्फ आपल्याला मिनिंग सांगून जातो. आपल्याला त्याचा आता वाताशय वाचलो काय किंवा तसे काय किंवा तसे असं न, न बघता जस्ट त्या शब्दाला आपल्याला फोकस करायचं आहे की बाबा तो शब्द काय म्हणतोय, तो शब्द आपल्याला बोलतोय पण आपण त्याला बोलकं करायचंय पहिल्यांदा. तर पहिला आहे शब्द वाताशय. आता वाताशय काय वाताशय, तर बघा त्याचं वाताशयचं आता प्रत्येक आशयाचा आपण मित्रांनो प्रमुख स्थान पाहू. आता हे जे वाताशय, पित्ताशय, कफाशय आहेत ना, हे आपले दोषाचे आशय आहेत, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. आता वाताशय पहिला आहे वाताशय. आता वाताशयाचं मुख्य स्थान कोणतं आहे मित्रांनो, तर पक्व आशय. पक्वाशय हा वाताचं मुख्य स्थान आहे. तर पक्वाशयामध्ये जे पण ऑर्गन असतील किंवा जे पण आपले तिथं अवयव स्थित असतील तिथं हा आपला वाताशय हा स्थित आहे, किंवा आपण त्या ठिक त्या ठिकाणाला आपण वाताशय आपण असं म्हणू शकतो किंवा म्हणण्यास काही हरकत नाही. तर पक्वाशय आहे. तर आता पक्वाशय म्हणजे वाताशयाचं एक्सटेन्शन कुठून कुठपर्यंत आहे बाबा, तर वाताशयाचं एक्सटेन्शन आहे मित्रांनो उंडुकापासून ते गुदपर्यंत. म्हणजे मित्रांनो मॉडर्न मॉडर्न नुसार जर पाहायला गेलं तर उंडुक that is caecum, caecum पासून जे गुदपर्यंतचा जो भाग आहे, whatever call rectum we call that, जो सिकम पासून जो रेक्टम पर्यंतचा भाग आहे त्याला आपण वाताशय असं म्हणू शकतो, किंवा आपल्याला तिथला भाग जो आहे तो तिथं वात वाताशयाचा आहे. तर वाताशयामध्ये नथिंग बट तिथं वात संचित असतो, जिथला आशय तिथं तिथला तो संचित असणारा भाग असा हा आपला वाताशय आहे. ठीक आहे. आता तुम्हाला एक मी ह्या पद्धतीने सांगितलं, आता दुसरा तुम्हाला क्विक तुम्हालाच येईल बघा. पित्ताशय काय म्हणतो, पित्ताशय शब्दातच आहे पित्त आशय. ज्या ठिकाणी पित्त आश्रित आहे तिथला हा आपला पित्ताशय. पित्ताशयाचं मुख्य स्थान कोणतं आहे मित्रांनो, नाभी, that is उदर. नाभी किंवा उदर भागामध्ये पित्त हे संश्रित असतं, संचित असतं, तिथला तो मुख्य भाग आहे. मग उदर भागामध्ये कोणकोणते बाबा अवयव येतात किंवा कोणकोणते ऑर्गन येतात, तर मित्रांनो यकृत that is liver, दुसरं पित्ताशय. आता बघा इथं पण पित्ताशय, इथं पण पित्ताशय, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. हे जे पित्ताशय मी मेन्शन केले ना, इथं गॉल ब्लॅडर म्हणू शकतो मित्रांनो आपण याला, गॉल ब्लॅडर गॉल ब्लॅडर असं म्हणू शकतो. तर हे पित्ताशय गॉल ब्लॅडर आहे, यकृत that is liver, gall bladder आणि आग्न्या अग्नाशय, एवढं हे तीन जे अवयव आहेत ते आपले पित्ताचे आहेत. का कारण ते उदर भागात आहेत आणि उदर भाग हा पित्ताचा मुख्य जो स्थान आहे किंवा मुख्य ज्या पित्ताचं द्रव तिथं स्थित असतंय ते आपलं is nothing but उदर भाग, आणि त्या उदर भागामध्ये हे तीन अवयव स्थित आहेत. ओके, दुसरं क्लिअर झालं. बघू तिसरं. तिसरं काय, श्लेष्माशय. श्लेष्माशय हे पण खूप सोपं आहे बघा. श्लेष्म आशय, श्लेष्मा that is nothing but कफ, आणि श्लेष्मा ह्या कफाचं प्रमुख स्थान आहे उर, म्हणजेच आपण जो चेस्टचा भाग आहे उर प्रदेशात. आता आपण बऱ्याच ठिकाणी म्हणतो बघा मित्रांनो, डायग्नोसिसला वगैरे पेशंट वगैरे आले ना तर असं म्हणतात की माझ्या उरात खूप जळजळ होते. जळजळ is nothing but आपलं जे पित्त आहे ना मित्रांनो, की असं म्हणतात की ह्या ठिकाणी छातीच्या ठिकाणी असं जळजळ होतं किंवा असं दाह उत्पन्न झाल्यासारखं होतं, that is पित्त. मग त्या ठिकाणी आपण ते असं म्हणू शकतो. मग तो ऊर शब्द असा आहे, ऊर म्हणजे काही असं दुसरं काही नाहीये, तर ऊर आहे. मग उरामध्ये आपला कोणता महत्वाचा ऑर्गन आहे मित्रांनो? सगळ्यात महत्वाचा ऑर्गन आहे फुफ्फुस. म्हणजे काय म्हणतात की बुवा आपण एअर बॅग पण त्याला असं म्हणू शकतो. फुफ्फुस आहे मित्रांनो, बघा लंग्स आहेत आपले, आणि तिथूनच आपलं ऑक्सिजन एक्सचेंज होतं, म्हणजे जे रेस्पिरेटरी गॅसेस आहेत ते आपले त्या इथून एक्सचेंज होतात. म्हणून बघा श्लेष्माशय कफाचं प्रमुख स्थान ऊर, प्रमुख स्थान ऊर आहे, म्हणून त्या उराच्या ठिकाणी जे जे अवयव असतील त्या त्या ठिकाणी श्लेष्माशय हा असतो. ठीक आहे, तिसरा पॉईंट झाला. आता ह्या तिसऱ्या पॉईंट पासून चौथ्या पॉईंट पासून आपल्याला एक थोडा कन्सेप्ट मित्रांनो असं एक काय म्हणतात वेगळा म्हणता येणार नाही, पण ही पद्धत राहणार नाही. आता आपण कसं प्रत्येक ह्याचं प्रमुख स्थान पाहिलं होतं, प्रमुख स्थानानंतर त्या प्रमुख स्थानी जे त्याच्या आजूबाजूचे जे रिलेटेड ऑर्गन आहेत ते ऑर्गन आपण हे पाहिले होते. तर आता तसं नसतं. आता चौथा पॉईंट काय म्हणतो, चौथा पॉईंट आहे की व रक्ताशय. बर, आता रक्ताशय, रक्त कुठे आहे बाबा? रक्त तर पूर्ण शरीरामध्ये आहे असं आपल्याला डाऊट वाटू शकतो. रक्त पूर्ण शरीरात आहे असं डाऊट वाटू शकतो आपल्याला. तर मित्रांनो बघा, काही नाही, सिंपल भाषेमध्ये सांगून टाकतो. रक्ताशय मित्रांनो आपल्याला तर माहिती आहे मॅक्झिमम आपल्या बॉडीमध्ये कुठे कुठे रक्त हे होतं मित्रांनो आपल्याला माहिती आहे, लिव्हरमध्ये मॅक्स टू मॅक्स आपलं ब्लड असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे यकृत आणि आपले जे प्लिहा आहेत, आता प्लिहाचं मित्रांनो आयुर्वेदामध्ये ना थोडे कॉन्ट्राइंडिकेशन आहेत. प्लिहा नेमकं कशाला म्हणायचं, म्हणजे पॅनक्रियाजला म्हणायचं का कशाला म्हणायचं, हे थोडा तुर्तास हा ना पॉईंट, हा आपण पॉईंट मॉडर्नरित्या तर लक्षात नका ठेवू, जस्ट असं लक्षात ठेवा की बाबा यकृत, लिव्हर आणि प्लिहा हे रक्ताचे स्थान आहेत, म्हणजे मॅक्झिमम रक्त तिथं संचित असतं. म्हणून यकृत आणि प्लिहा हे आपल्या रक्ता रक्ताचा जो आशय आहे that is यकृत आणि प्लिहा हे त्याचे स्थान आहे. ओके, ठीक आहे. पाचवा पॉईंट आहे आमाशय. आता ह्याच्यामध्ये ना एक गंमत आहे मित्रांनो, बघा आम आशय, आम एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, आम that is तुम्हाला आता कळेल अष्टांग हृदयमध्ये पुढे चॅप्टर येतातच, त्याच्यामध्ये आम म्हणजे काय त्याची व्याख्या वगैरे कळेल. तुम्हाला इथे एक शॉर्ट मध्ये सांगतो, आम that is न पचलेले अन्न, न पचलेले अन्न, न पचलेले अन्न म्हणजे पचाय नाहीत अजून, मग त्याला पचण्यासाठी अजून हे लागणार आहे, प्रोसेसिंग करावं लागणार आहे. मग ते अन्न काय की बाबा आता डायजेशनला आपण काय करतो, फूड आधी खातो, म्हणजे that is मुखामध्ये फूड येतं, मुखामध्ये जाऊन आपल्या इसोफॅगस वगैरे द्वारे या रेस्पिरेटरी ट्रॅकद्वारे सॉरी डायजेस्टिव्ह ट्रॅकद्वारे आपलं नाही सॉरी रेस्पिरेटरी ट्रॅक्टच आहे पहिल्यांदा. रेस्पिरेटरी ट्रॅकद्वारे आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकला जातो इसोफॅगस वगैरे आणि ते आपल्या स्टमकमध्ये जातं. मग तिथं काय, तिथं एक स्टोअर होतं. मग ती सध्या आता इसोफॅगस वगैरे मधलं जे अन्न आहे ना ते पचलं नाही ना, त्याला त्याच्यावर प्रोसेस व्हायची, त्याला स्टमकमध्ये जाऊन त्याच्यावर ॲस ॲसिडिक बेसिक what ever ज्या तिथं मेटाबॉलिक रिॲक्शन किंवा मेटाबॉलिक चेंजेस आहेत तर तिथं हो होतात. मग त्याला तिथं अन्न जाऊन ती स्थित होतं, that is मग तो भाग म्हणजे आपण आमाशय असं म्हणू शकतो. ठीक आहे. सहावा पॉईंट असं म्हणतो पक्वाशय, पक्व आशय. आता इथेही बघा मित्रांनो दोन पॉईंट मध्ये गंमत आहे. आम पक्व, पक्व पचलेले, पचलेले अन्न जिथं हे होतंय. मग आता पचलेले एकदा स्टमक मध्ये जर मित्रांनो अन्न पचलं किंवा त्याच्यावर जर आपल्याला प्रक्रिया झाली तर ते पचलेलं अन्न आपलं पुढं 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 सरकत असतं. Small intestine, large intestine, whatever जे पुढचे ऑर्गन आहेत त्या ऑर्गनमध्ये हे रक्त सॉरी रक्त नाही जे अन्न आहे ते पुढं सरकत असतं. मग ते जे पुढं सरकत असतं मग पक्वाशय, मग पक्वाशय आपलं अन्न मेनली कुठे जास्तीत जास्त मॅक्झिमम अब्सॉर्प्शन वगैरे होतं मित्रांनो, म्हणजे अल्टिमेट जिथं लार्ज इंटेस्टाईन, कारण लार्ज इंटेस्टाईनच्या नंतरच आता आपलं फायनली what ever जो हे तयार झालेलं आहे अन्न वेस्टेड वगैरे ते आपलं काय म्हणतात की वेस्ट जो आपला ट्रॅक्ट आहे त्याच्यामध्ये तो जाणार आहे. मग आता बृहदांत्राला इथं प्रमुख दर्जा दिलेला आहे. बृहदांत्र is nothing but large intestine, we can say that. आता मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, आयुर्वेदामध्ये मॉडर्नचं आणि आयुर्वेदाचं कोरिलेशन ना थोडं म्हणजे हे आहे, आयुर्वेदाचं कोरिलेशन असं खूप असं वास्ट आहे, म्हणजे पूर्ण असं त्याला हे म्हणजे हेच असं म्हणू शकत नाही. आपण जवळपास आपण समजण्यासाठी जनरल आयडिया म्हणण्यासाठी आपण हे म्हणू शकतो. बृहद आंत्र that is large intestine आणि लघु आंत्र that is small intestine. Okay, पक्वाशय आमाशय समजलं, काही डाऊट? No doubt. आता सातवा पॉईंट मूत्राशय. मूत्राशय काय, ज्या ठिकाणी मूत्र आश्रित असतं तिथला भाग म्हणजे मूत्राशय. ओके, सोपा पॉइंट कळाला शब्दावरून. बर, मग आता तिथं बस्ती येते, बस्ती मग हे जे आपलं आता बाबा आता किडनी आहे, सपोज हे किडनी, हम्म या किडनीमधून जे रक्त फिल्टर झालेलं असतं ते कुठे येतं हो मित्रांनो? आपली जी हे काय म्हणतात हे बघा, युरिनरी ब्लॅडर, या युरिनरी ब्लॅडरमध्ये येतं. म्हणजे temporary storage of urine, that is urinary bladder. त्या युरिनरी ब्लॅडरमध्ये आपलं मूत्र हे संचरित असतं. म्हणजे जिथं मूत्र संचरित असते असा भाग, असं ठिकाण म्हणजेच मूत्राशय. कळालं ना? मूत्राशय खूप सिंपल आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, शब्द खूप सिंपल आहे. फक्त त्या सिंपलनुसार आपल्याला meaning to meaning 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 to meaning त्या शब्दाचं जायचं आहे, गोंधळ उडू द्यायचं नाही. गर्भाशय, गर्भाशयमध्ये तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो, स्त्रीमध्ये गर्भाचा म्हणजे जिथं गर्भ वाढतो तिथं तिथला जो भाग आहे that is गर्भाशय. अशा प्रकारे आपल्या आशयाचे जवळपास सात ते आठ प्रकार आपण पाहिले आजच्या लेक्चरमध्ये. कुणाला डाऊट वगैरे आला असेल किंवा येत नसेल तर परत एकदा व्हिडिओ जाऊन बघा, पॉज करा, मगअप करून घ्या, अंडरस्टँड करून घ्या तुमच्या पद्धतीनं. तुम्हाला कुठल्या पद्धतीमध्ये व्हिडिओ पाहिजे मित्रांनो, कुठल्या त्या पद्धतीत पहा, परंतु टॉपिक परफेक्ट झाल्याशिवाय त्या पॉइंटला सोडू नका. म्हणजे काय होईल, त्याच्यावर आपल्याला परफेक्शन येईल आणि एक्झाममध्ये आपल्याला मॅक्स टू मॅक्स स्कोअर करा करता आपली मदत होईल. ओके, मग आज आता मित्रांनो आपण एवढ्या प्रकारचं प्रकार पाहिले आशयाचे. आता आशयाचं महत्त्व काय मित्रांनो, की बुवा द्रव संचित व्हायला मदत होते. जिथं संचित आहे तिथं ते त्या त्या त्यानुसार त्यांच्या गुणकर्माने कर्म व्यवस्थित करतात. असं एक महत्त्व एक दोन चार पॉईंट आपण म्हणू शकतो की बुवा ज्या अवयवाला किंवा त्या द्रवाला जागाच नसली तर त्या ठिकाणी तो स्थित राहून त्याचं ऍक्टिव्ह काम जो काम आहे आणि ते त्याचं पार पाडू शकणार नाही. त्याच्यामुळं जो आशय आहे ना मित्रांनो, आशय is more important. त्याच्यामुळं पॉईंट हा क्लिअर करून घ्या, नोट करून घ्या. आणि आता आपला आशय आज संप संपला असं मी जाहीर करतो. आता पुढच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपल्याला सुरू करायचंय जे की कला शरीर आहे. कला शरीर पण ह्याच पद्धतीनं पाहू, त्याची व्याख्या, त्याचा प्रकार, सगळं सगळं आपण पुढच्या लेक्चरला डिटेलमध्ये आपण पाहू. म्हणजे ना आपण आता ना रचना शरीरचा मित्रांनो, आता मी मॉडर्न पार्टला काय हात घालणार नाही आता, पण जो आयुर्वेद पार्ट आहे ना, जो आपल्याला मोर स्कोअर करून देतो, sixty to sixty five percent आपल्या पेपरमध्ये आपलं आयुर्वेदाचं वेटेज जवळपास आहे. त्याच्यामुळं आपण आयुर्वेदाचे टॉपिक आधी परफेक्ट करून घेऊ, नंतर आपण मॉडर्नला सुरू करू. जेवढे आहेत तेवढं आपण प्रयत्न करू. मी व्हिडिओ मित्रांनो ह्याचसाठी शॉर्ट बनवते की तुम्हाला समजावं, ते मोर अँड मोर क्लॅरिटीने समजावं. एकदाच हे करून बर्डन झाल्यासारखं पंचवीस तीस मिनिटाचा व्हिडिओ त्याला लिहून घेणं ते आपल्या ह्याच्यात बसत नाही. म्हणून आपले जेवढं मानसिक शक्तीला जेवढं पचतं किंवा जेवढं आपल्याला डायजेस्ट होतं तेवढंच मी लेक्चरचा कंटेंट देतोय. त्याच्यामुळे लेक्चरची काय म्हणतात हे वाढू द्या, नंबर वाढू द्या, काही फरक पडत नाही, पण आपला जो कंटेंट आहे कंटेंट मात्र तो बाय हार्ट झाला पाहिजे. आणि आज आता आपलं आशय हे कंप्लीट संपलेलं आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण कला शरीर हे टॉपिक स्टार्ट करणार आहोत. तोपर्यंत डॉक्टर गॅलेक्सी या मित्रांनो चॅनलला आपल्याला स्टिक राहा. तुम्ही वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलची येतच राहतील. जर तुम्ही सबस्क्राईब असाल तर तुम्हाला वेळोवेळी आपल्या जो व्हिडिओ आपला आलेला आहे तो व्हिडिओ येण्याची अपडेट तुम्हाला कळ कळूनच जाईल. आणि पुढच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आता कला शरीर सुरू करू. भेटूयात पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत thank you.